मानकापुरातील श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर स्लॅबचा मुहूर्त निपाणी मतदारसंघाचे युवा नेते उत्तमदादा पाटील यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात भक्तिभावाने पार पडला. यावेळी कमिटीच्या वतीनं युवा नेते उत्तमदादा पाटील यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार व स्वागत करण्यात आलं. यावेळी उद्योजक संजय भालचंद्र पाटील, दीपक पाटील, प्रकाश जमदाडे, दक्षिण भारत जैन सभेचे खजिनदार बाळासाहेब पाटील, वीरसेवा दलाचे ऋषभ बाळीकाई, मलकारी तेरदाळे, महावीर चौगुले, बस्ती कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, श्रावक श्राविका मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा नेते उत्तमदादा पाटील म्हणाले की मानकापूर गावावर आमचे पिढ्यानपिढ्या प्रेम असून मानकापूरसाठी आम्ही कधीही कमी पडलो नाही आणि यापुढेही मानकापूर गावच्या विकासासाठी मी सदैव मानकापूरकरांच्या सोबत कायम आहे. समाज कोणताही असो, आम्ही मानकापूरसाठी मदतीला कधीही तयार आहोत, अशी स्पष्ट ग्वाही उत्तमदादा पाटील यांनी दिली. मराठी S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.